नमस्कार मंडळी, भारताच्या हजारो वर्षांच्या आयुर्वेद विज्ञानाने आजही असाध्य वाटणाऱ्या आजारांवर मार्ग दाखवला आहे. रोगानम शमनम म्हणजे रोगांचे शमन, शरीराची प्रतिकारशक्ती वाढवणं, यात आयुर्वेद अद्वितीय आहे. मग मुखाचा कर्करोग म्हणजे ओरल कॅन्सरही अपवाद नाही. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आयुर्वेदाच्या प्रकाशात आरोग्य टिकवण्यासाठी बांधील आहे. मुखाचा कर्करोग म्हणजे काय? मुखाच्या विविध भागांत होणारे कर्करोगांमध्ये जीभ, गाल, तोंडाची लायनिंग, हिरड्या, घसा, टॉन्सिल्स, डोळ्याजवळील व सर्व तोंडातील ऊतींना हा रोग प्रभावित करतो. शरीरातील पेशींच्या असामान्य व अनियंत्रित वाढीमुळे कर्करोग तयार होतो. कारणे: तंबाखू, गुटखा, सिगारेट बिडीचा वापर हा सर्वात मोठा जोखीम घटक आहे. अल्कोहोलचे प्रमाण जास्त असणे, गरिबीमुळे योग्य आहार न घेणे, विटामिनांच्या कमतरता, मूळत्वन, वंशानुगत कारणे, सततच्या इन्फेक्शनमुळे देखील कधीही कर्करोगाचा धोका वाढतो. HPV म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस या विषाणूंचा संसर्ग. लक्षणे: तोंडात किंवा घशात न भरणारी जखम, तोंड फाटणे, लाल किंवा पांढरे डाग दिसणे, बोलताना गिळताना त्रास होणे, गळा दुखणे, वारंवार रक्तस्राव, अचानक वजन कमी होणे, दात हलणे. केवळ वेळीच निदान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे आरोग्य तपासणी हवीच. उपचार: अर्ली स्टेजमध्ये शस्त्रक्रिया, laser therapy, chemotherapy, radiation therapy यांचा उपयोग केला जातो. आयुर्वेदाच्या मदतीने प्रतिकारशक्ती वाढवणे, दुर्दम्य पेशींचा नाश करणारी वनस्पती औषध योजना केल्यास उत्कृष्ट परिणाम मिळू शकतात. उपचार योजना तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊनच ठरवा. आयुर्वेदाचा सल्ला आणि महत्त्व सुधारण्यासाठी त्रिफळा, हरितकी, हळदीचे गूळ, आयुर्वेदिक औषधी कुरकुरीतपणा दूर करतात व जखमा भरतात, प्रतिकारशक्ती वाढवतात. जीवनशैलीत योग, ध्यान, प्राणायाम, आरोग्यवर्धक आहार व आयुर्वेदिक दिनचर्या अंगीकारा. कर्करोगावर आयुर्वेद उपचार निवडताना नेहमी अनुभव असलेल्या तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घ्या. प्रतिबंध: तंबाखू, गुटखा, सिगारेट टाळा. घरातील व्यक्तींना याचे दुष्परिणाम सांगा. ताजे फळे, भाज्या, जीवनसत्वांनी समृद्ध आहार घ्या. व्यायाम करा. दातांची स्वच्छता राखा. नियमित आरोग्य तपासणी करून वेळेत उपचार घ्या. HPV प्रतिबंधक लसीकरण वापरणे उपयुक्त ठरते. आयुर्वेदिक उपचारासाठी खात्रीशीर सल्ला. कर्करोग किंवा कोणतीही शंका असल्यास खात्रीशीर निदान व उपचारासाठी वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, फरांडेबाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर यांच्या दवाखान्याचा अवश्य सल्ला घ्या. संपर्क: मोबाईल 7058558817. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. सर्वांच्या आरोग्यासाठी हा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक व सबस्क्राईब नक्की करा. माहिती, उपचार आणि प्रतिबंध प्रेरणेसाठी आयुर्वेद आणि आरोग्यसेवेचा अवलंब करा. शरीर निरोगी ठेवा.